ते म्हणतात 4000 लिटर, 4000 लिटर, 2495चा स्टॉक तोय. साध्याचा आहे 9212. म्हणून आम्हाला काय करणे ते तुमचे प्रॉब्लेम हो.
नमस्कार, मी कैलास बाबूलाल परदेशी, राहणार सावखेडा. मी पिंपळगाव हरेश्वर येथील आशिष सर्व्हिस सेंटर पिंपळगाव पेट्रोल पंपावरती पेट्रोल भरण्यासाठी आलो असता तिथे जवळपास 50 ते 60 गाड्यांचा समूह जमलेला होता आणि मी एक अंड्याचा व्यावसायिक असल्यामुळे मला टाइम नसल्यामुळे तरी सुद्धा समजा जे ना मला पेट्रोल 1 लिटर 2 लिटर समजा जे ना रोजचं लागतं आणि ह्या पंपावरती हमेशा पॉवर पेट्रोलच उपलब्ध असतं, साधं पेट्रोल या ठिकाणी उपलब्ध असत नाही. आणि त्यामुळे समजा आमचा रोजचा जो आहे ना 7 ते 8 रुपयाचा लिटर मागे रोजचं नुकसान आहे. तरी या ठिकाणी साधं पेट्रोल उपलब्ध व्हावं अशी या सगळ्या जनतेची मागणी आहे. आणि पेट्रोल पंपावाले म्हणतात की आम्हाला पॉवर पेट्रोलच विकावं लागतं, साधं पेट्रोल आम्हाला कमी मिळतं. अशी समस्या अशी नको व्हायला पाहिजे. आणि ह्या सगळ्या जनतेचा
वारंवार होतं का?
याच वारंवार होत असतं. केव्हाही समजा जर पेट्रोल पंपवर समजा इथे पॉवर पेट्रोलच जास्त करून उपलब्ध असतं, साधं पेट्रोल उपलब्ध राहत नाही. तर सगळी आमची जनतेची मागणी आहे समजा की इथं साधं पेट्रोल जास्तीत जास्त प्रमाणात उपलब्ध राहावं, पॉवर पेट्रोलची सक्ती नसावी. कारण की आम्ही एक शेतकऱ्याची मुलं आहोत आणि आम्हाला शेतकऱ्याला कोणत्याही पीक मालाचा भाव सुद्धा मिळत नाहीये, परवडत नाहीये. आणि त्या संदर्भाने या अशा इतर वस्तूंना समजा असं भाव असल्यामुळे सगळी जनता आहे ना एकदम मेटाकुटीस आलेली आहे.